नमस्कार नमस्कार.
दादा, आज खूप भाग्याचा दिवस. आज मी डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात, म्हणजे आज 28 तारखेला मी आलेलो आहे तुम्हाला भेटायला आणि आज उतरण येथे आलेलो आहे.
बर. हो. हो. हो.
आणि उतरण येथे 28 डिसेंबरचा कापूस पाहिला आणि अगदी मन आनंदित झालं की आज कापूस वेचणी करून एकरी 10 क्विंटल कापूस काढून सुद्धा आज 50 ते 60 बोंड तयार आहेत आणि पातं चालू आहे अजून आणि प्रत्येक झाडाला 30-40 पाते चालू आहेत.
हो.
तर आपण मनोगत घेऊया. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. सुरेश हरी महाजन,
सुरेश हरी महाजन, उतराण, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
राहणार उतराण, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. जिल्हा जळगाव. हो.
सुरेश भाऊ, उदासी तंत्र मागच्या 4-5 वर्षापासून वापरता तुम्ही आणि यावर्षी सुद्धा तुम्ही उदासी तंत्र वापरलं, परंतु यावर्षी पुन्हा काय केलं, अतिवृष्टी होती, भयंकर पाणी होतं आणि या भयंकर पाण्यामुळे लोक बर्बाद झाले, बर्बाद झाले.
वापरतो. हो, वापरतोय. वा. हो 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 हो. बर बर बरोबर. बरोबर बरोबर. बरं बरं.
आणि तुम्हाला एक माहिती मिळाली की हे सॉइल रिचार्ज म्हणजे हे कार्बन आहे, हे माझ्या कंपनीचं कार्बन आहे, हे आपण वापरलं तर आपलं नुकसान कमी होईल आणि तुम्ही हे वापरलं.
बरं बरं. हो हो. हो हो हो. हो हो हो. वापरलंय.
हा, एकरी 5 लिटर.
हो. एकरी 5 लिटर.
आता तुम्ही हे एकरी 5 लिटर वापरल्यानंतर आज डिसेंबर 28ला इतर लोकांच्या कपाशीमध्ये आणि आपल्या कपाशीमध्ये काही फरक आहे का?
हां. भरपूर फरक आहे. हो हो हो.
भरपूर फरक आहे. आज आपली कपाशी हिरवीगार आहे, जागेवर आहे, मर कुठेच नाही.
बरं बरं. हो हो. नाही.
याच्यातनं तुम्ही एकरी किती क्विंटल कापूस काढला?
10 क्विंटल एकरी.
10 क्विंटल वेचणी झाली.
हो हो हो.
आजची परिस्थिती पाहता अजून 5 ते 6 क्विंटल तर आताच वेचणी होणार आहे आणि त्याच्यानंतर हे परिपक्व बोंड आहेत आणि पाते सुद्धा लागत आहेत.
हो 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 हो. बरं बरं. हो. हो हो.
अजून एखाद्या दोन फवारण्या योगायोगाने मी आलो तर आता तुम्हाला मी फवारण्या सांगणार आहे आणि तुम्ही त्या घेणार आहे.
हो. बरं बरं. हो.
कापूस पण स्वच्छ आहे आपला.
हो हो हो.
आनंदी आहात?
हो. आनंदी आहे. हो हो.
आनंदी आहात. आणि हे जे कार्बन वापरलं तुम्ही, याच्याने तुम्हाला हे दिसून आलं की आपल्याला खूप मोठा फायदा झालेला आहे.
हो हो. बरं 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 बरं.
म्हणजे घटक महाग नाही आहे परंतु फायदा चांगला झालेला आहे, हे लक्षात आलं तुमच्या.
हा, नाही. बरं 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 बरं. हो हो हो.
तर उदासी तंत्राचं याच पद्धतीने शेतकरी बंधूंनो वापर करून अतिशय बिकट परिस्थितीमधून आपल्याला वरती यावं लागतं.
बरोबर. हो हो, आनंदी आहोत.
तर तुम्ही आनंदी आहात ना? खूप खूप अभिनंदन तुमचं.
हो हो हो.
आणि तुम्हाला जवळपास पुन्हा 10 क्विंटल कापूस निघेल हीच मी अपेक्षा करतो.
पिकेल. हो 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 हो.
हा, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.